नमस्कार. अभिनव शिक्षण संस्थेने आयोजित केलेल्या या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी आज आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत आणि ज्यांचं कौतुक, ज्यांचा सत्कार आपण करण्यासाठी आज इथे आलेलो आहोत ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे आवडते मधुभाऊ आणि आज आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत आपल्या सर्वांचा आवडता प्रोग्राम हास्य जत्राच्या अभिनेत्री माननीय नम्रताताई इथे आहेत, त्यांच्या पूर्ण परिवाराबरोबर त्या आहेत. नम्रताताई, मी akole आणि Sangamner तालुक्याकडनं तुमचं खूप खूप स्वागत करते. खरं तर मधुभाऊ, तुम्ही खूप सुंदर पद्धतीने तुमच्या भावना व्यक्त केल्या आणि मी akole तालुक्याबद्दल माझ्या आजोबांच्या पुस्तकांमध्ये माझ्या आजोबांकडून खूप काही गोष्टी ऐकलेल्या आहेत. मी तुमच्या एवढीच होती, लहान लहान छोटी होती तेव्हा आजोबा माझे सांगायचे की स्वातंत्र्य चळवळीमध्ये भूमिगत असताना akole तालुक्याने त्यांना खूप मोठी साथ दिलेली आहे. जेव्हा ब्रिटिश त्यांच्या पाठीमागे असायचे, त्यांना शोधत असायचे, तेव्हा ते akole तालुक्यातल्या ह्या डोंगरदरीमध्ये लपलेले असायचे. खूप मोठा इतिहास ह्या तालुक्याला आहे. खूप मोठ्या चळवळीमधून उभा राहिलेला हा तालुका आहे आणि तसंच Sangamner तालुकासुद्धा आहे. साहेब नेहमी सांगतात की Sangamner तालुका हा मोठा भाऊ आणि akole तालुका हा छोटा भाऊ, असे हे दोन भावंडांचे तालुके आहेत. आणि खरंच आपण सर्वजण एका परिवारामधले आहोत, आपण सर्वजण एक परिवार आहोत, असा आपला नात नातं जपलेलं काम हे वर्षानुवर्ष जपलेलं आहे, मधुभाऊंनी जपलेलं आहे, सर्वांनी जपलेलं आहे. आणि मधुभाऊ, मी आज तुम्हाला इथे एक विश्वास देऊन जाते, एक शब्द देऊन जाते की हे जपण्याचं काम आमची पिढीसुद्धा करणार आहे. हे नातं जपण्याचं काम आम्ही सर्वजण करणार आहोत. आज माझ्यासमोर लहान चिमुकले माझे बालमित्र मैत्रिणी बसलेले आहेत. मला तुमच्या सर्वांना एकच सांगायचं आहे की आपण ह्या भारताचे, आपण ह्या देशाचे भविष्य आहोत. आपण शाळेमध्ये शिकत असताना जी मैत्री करतो ना, तुम्हाला कोणाकोणाला फ्रेंड्स आहेत, कोणाकोणाला मित्रमैत्रिणी आहेत, हात वरती करा. सगळ्यांना आहे ना? ही मैत्री ही मैत्री जपण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आपण बनवलेले मित्र, आपण बनवलेल्या मैत्रिणी हे आपण आयुष्यभर जपले पाहिजे, एवढंच मला तुमच्या सर्वांना आज सांगायचं आहे. आपण मैत्री मैत्री करताना कधी बघत नाही हा कोणत्या समाजाचा आहे, हा कोणत्या धर्माचा आहे, हा कोणत्या जातीचा आहे, असं कधी विचार करतो का? नाही. मग मोठं झाल्यावर आपण जे बसलेले आहेत तेव्हा आपण का विचार करावा?
लहान मुलांकडून शिकण्यासारखी ही गोष्ट आहे की मैत्री जी आहे ते जपण्याचं काम जसं लहान मुलं करतात तसंच आपण मोठ्यांनी सुद्धा केलं पाहिजे. आणि हा तालुका पुरोगामी विचारांचा तालुका आहे, हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, तसाच हा पुढे सुद्धा राहिला पाहिजे ह्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे, तुमची, माझी, आपल्या सर्वांची आहे. ते जपण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे. मला खूप अभिमान वाटतो अभिनव पब्लिक स्कूलचा, अभिनव शिक्षण संस्थेचा, की आदिवासी भागामध्ये C B S E school, माझ्या मते पहिलीच C B S E school जी आहे ही अभिनव संस्थेची आहे. म्हणजे आदिवासी भाग, जे आदिवासी मुलं मुली दहावीपर्यंत शिकत असायचे, नवते शिकत असायचे, असं असताना आता आदिवासी मुलं हे सी बी एस ई पॅटर्नमध्ये शिकत आहेत, एस एस सी पॅटर्नमध्ये शिकत आहेत. अभिनव स्कूलमध्ये K G to P G सर्व कोर्सेस आहेत आणि एवढा एवढं सुंदर हे तीस बत्तीस वर्षांपासनं जे मधुभाऊ तुम्ही उभारलेलं आहे ते खूप खूप अभिमानास्पद आहे. आमच्या सर्वांना अभिमान वाटतो. तुम्ही जे काम केलेलं आहे त्याबद्दलचं खूप खूप अभिमान आम्हाला सर्वांना आहे. आणि तुमची लेक म्हणून मी खरंच म्हणजे मला जसे माझे वडील मार्गदर्शन करत असतात तसंच तुम्ही मला करत असतात आणि असंच पुढे करत राहाल अशी मला खात्री आहे. मला सर्व माझ्या बालमित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत. खूप अभ्यास करायचा आहे, खूप मोठं व्हायचं आहे, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करायचं आहे, आपल्या गावाचं नाव मोठं करायचं आहे, आपल्या तालुक्याचं नाव मोठं करायचं आहे आणि आईवडिलांना अभिमान वाटेल तसं काम तुम्ही सर्वजण कराल अशी मला खात्री आहे. तुमच्या सर्वांना मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Hiller, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.